लोकसभेत जायचं नाही, आम्ही विधानसभेत जायचं नाही, आम्ही अधिकार क्षेत्रामध्ये तुमचे 10 तुमचे 20 असतील तर आमचा एक सुद्धा नको आहे. आणि हे जर चालू राहिलं तर देशामध्ये आम्हाला विधानसभेत आणि लोकसभेत सुद्धा आम्हाला ओबीसीला आरक्षण पाहिजे. ही मागणी तुम्हाला करावी लागेल, आम्हाला करावं लागेल, ते लढाई लागेल. म्हणून मी सांगितलं की लढाई संपलेली नाही, सुरुवात आहे. आपल्याला हा वनवा आपल्या हक्काचा पेटवावाच लागेल.
तुम्हाला जाहीर सांगतो फडणवीस साहेब, मराठ्याशिवाय राज्यात पान नाही हलू शकत. पान तुम्ही आम्हाला चूच करतान फडणवीस साहेब आणि त्यांना चूच करतान आणि पुन्हा मराठ्यांचा घात करतान आणि काय नेरेटिव्ह का काय भरून काढायचा म्हणले तुम्ही त्या नादात तुम्ही मराठ्याचा अपमान करायला जात फडणवीस साहेब, तर ह्या नावाखाली पाठबळ अंधारातून त्यांना देताल, आमच्या अंगावर त्यांना घालताल सगळ्याला आणि ओबीसीचे मोठ बांधायला काम करताल. ही तुमचा डाव जर असला तर म्हणतोय मी, यशस्वी मनोज जरांगे होऊन देणार नाही, मराठा सुद्धा होऊन देणार नाही.
जंग लगी तलवार, जंग लगी तलवार पर अब धार लगानी होगी. कुछ लोग अपने औकात भूल गए, शायद अपनी याद उन्हें दिलानी होगी.
वाघ रस्त्यावर उतरायला लागलाय तो, तू झोप घरात पांढऱ्या मिशा करून आणि लोकात लाव झुंज लाव मारा माऱ्या. तो 100% दंगल घडीणारे मराठ्यात आणि धनगरात, हे त्याचं कामच. शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली, आमचे वाघ आहेत आणि रस्त्यावर उतरणार आहेत, तो हे वाघ रस्त्यावर उतरायचे तर तुला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तू दंगल घडून आणणार आहे. याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला सांगतो, हे छगन भुजबळ आहे, जातीवाद तेढ निर्माण करायला. तो वाघ रस्त्यावर येऊन दे, नुसत्या मराठ्याला त्रास होऊन दे, मग सांगतो तुला.
इथे जसे आमचे दोन वाघ बसलेले आहेत, पुण्याला मंगेश ससाने कुठे कीर्तने म्हणून बसलेले होते, आणखी अनेक ठिकाणी. पण ठिकठिकाणी जे आहे आम्ही त्यांची समजूत घातली. शेवटी आपल्याला लढायचं आहे, लढण्यासाठी आम्हाला आमचे वाघ परत मैदानात रस्त्यावर पाहिजे.
जीव गेला तरी मी हटत नाही. यांनी सगळ्यांनी प्लॅन केला असेल मला आता मारून टाकायचा, हेही मी जाहीर सांगतोय प्रेसच्या माध्यमातून. याला दिसन तिथं गोळ्या घालायच्या, हीही प्लॅन यांचा असणार आहे. कारण छगन भुजबळ संघ असणारी टोळी गृहमंत्री साहेबांनी बघितलेलं स्वप्न नेरेटिव्ह भरून काढायचा, याच्या मागे अनेक षडयंत्र असू शकतात. मी खंबीर आहे, नाही भेट मारायला. मराठी फक्त खंबीर राहा. कसं आरक्षण देत नाही बघू. आपण बे काय कच्च्या आईचं मेलेल्या आईचं दूध प्यालेलं नाहीत. हे जर रस्त्यावर येणार अशी भाषा करणार असले वाघ रस्त्यावर उतरणार आहेत, उतरून दे वाघ, वाघावाला.
ठीक आहे ना.
तुमचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करणं अशी ही सुद्धा.
माझं राजकीय करिअर उद्ध्वस्त करणं हे जनता जनार्दनाच्या हातात आहे, कुणाही एका व्यक्तीच्या हातात नाही. आणि बाकीचं हे तर काय, हे कोण हे कावळ्याच्या शापाने काय गाई मरतात का? कशाला तुम्ही त्रास करतायत?
भुजबळ साहेबाला सांगतो, जास्त खुश नका होऊ, जास्त खुश नका होऊ. आणखीन पुढं टाइम आहे. मराठी एक आहे आणि मराठा आरक्षणाला किमान आजपासून तरी बदल करायचं काम करा.
ते स्पष्टच म्हणाले की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, काय बोलायचं बोलू द्या म्हणले त्यांना.
म्हणूनच सावध करतो, लय खुश होऊ नका. 10-5 जण पडलेले पडलेले जवळ आले म्हणून आणखीन दिशा नेवा. मराठा आरक्षणाला विरोध करायचा बंद करा, मग मराठी तुमच्या मदतीला येतील. पण खुश होऊ नका. कोणाच्या शापाने काय होतं, थोडे दिवस जवळ आहे, लय खुश होऊ नका. पडलेले पडलेले जवळ आले, लय जवळ आहे. नुसता मराठ्यांचा विरोध बंद करा.
अब जंग लगी तलवार पर धार लगानी होगी. कुछ लोग अपनी औकात भूल गए हैं, शायद अपनी याद दिलानी होगी. छगन भुजबळांचं घणाघाती भाषण. सरकार कुणावरही अन्याय करणार नाही, लोकशक्ती एकत्र आली तर धनशक्तीचा पराभव होईल. मनोज जरांगे काय बोलते हे त्यांना सुद्धा कळत नाही, असं छगन भुजबळ यांनी काल वडीगोद्रीमध्ये म्हटलंय. आपण सगळे एकत्र राहिलो तर ओबीसी समाजाचं आरक्षण वाचेल. आपल्या ओबीसी आरक्षणाच्या लढ्यात अनेक सहकारी आपले हात बळकट करण्यासाठी सज्ज आहेत. आम्ही ओबीसी शांत बसलो आहोत याचा अर्थ आम्ही गरीब आहोत असा नाही. तुम्ही आम्हाला कुठेही न्यायला आम्ही जनावरं नाही आहेत, अशा शब्दात छगन भुजबळ यांनी ओबीसी आरक्षणाची बाजू काल ठामपणे मांडली. ते शनिवारी जालन्यातल्या वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी व्यासपीठावरून बोलत होते. यावेळी छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासह ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना आक्रमक भाषेत प्रत्युत्तर दिलं. छगन भुजबळ यांनी वडीगोद्री येथील आपल्या तासाभराच्या घणाघाती भाषणात विरोधकांचा समाचार घेतला. त्यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत शेरोशायरी देखील केली.
ओबीसी आंदोलकांमध्ये ऊर्जा फुंकली. या भाषणात त्यांनी म्हटलं की आता एकच सांगतोय, अब जंग लगी तलवार पर धार लगानी होगी. कुछ लोग अपनी औकात भूल गए हैं, शायद अपनी याद उनको दिलानी होगी. आणि असं म्हणत छगन भुजबळ यांनी ओबीसी आंदोलकांनी एकच गलका उडवला. काही लोक आपली अवकात विसरल्यात, अवकातीमध्ये राहा बेट्या हो, आम्ही शांत बसलो आहोत याचा अर्थ आम्ही गरीब आहोत किंवा आम्ही गरीब नाही, असं छगन भुजबळ यांनी ठणकावून सांगितलंय. आम्ही यापूर्वीच सांगितलंय, आम्हाला कुणाशीही लढाई करायची नाही, पण तुम्ही सांगाल तेच करायचं, ही दादागिरी थांबवा. लक्षात ठेवा, कुणी म्हणेल आम्ही ओनर आहोत सरकारमध्ये आणि विधानसभेत आम्ही जास्त आहोत म्हणजे यांना दाबू, असं काहींना वाटत असेल, पण संबंधितांनी असा गैरसमज मनातून काढून टाकावा, असा इशारा यावेळेस छगन भुजबळांनी दिलाय. ओबीसी लोकसभा आणि विधानसभेतही आरक्षण मागतील, भुजबळांचा इशारा. छगन भुजबळ यांनी बीड लोकसभेतील पंकजा मुंडे यांच्या पराभवाबद्दल भाष्य केलं. पंकजाताईंनी समाजात तेढ नको म्हणून कुणाला विरोध केला नाही, तरीही काही लोकांनी त्यांना विरोध केला. सगळ्यांनी मिळून त्यांच्या पराभवाचं कारस्थान रचलं, असा आरोप भुजबळ यांनी केला. आम्ही लोकसभेवर जायचं नाही, विधानसभेवर जायचं नाही, अधिकार क्षेत्रात तुमचे 10-20 जण आणि आमचा एकही नको, असंच जर चालू राहिलं तर विधानसभा आणि लोकसभेमध्येही आम्हाला आरक्षण पाहिजे अशी मागणी करावी लागेल. लढाई अजून संपलेली नाही तर ती सुरू झाली आहे, त्यामुळे आता घरी बसून चालणार नाही, आपल्या हक्कांसाठी वणवा पेटवावाच लागेल, असं छगन भुजबळांनी यावेळेस सांगितलं. तर मंडळी, भुजबळांची जरांगेंवर टीका यावेळेस झाली आहे. आपल्या भाषणात छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर शेलक्या भाषेत टीका केली आहे. ते माकड म्हणतंय की भुजबळांना जनावरांचं इंजेक्शन द्या, त्याला काय टीका करायची ते कळत नाही. यापुढे मी त्याला काही बोलणार नाही, आधी लक्ष्मण हाकेंशी चर्चा कर, मग माझ्याकडे ये असं मी म्हणेन, असं भुजबळ यांनी यावेळेस जरांगेंना टोला लावला. राज्य सरकारच्या आश्वासनानंतर लक्ष्मण हाकेंचं उपोषण स्थगित झालं. गेल्या 10 दिवसांपासून वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं आमरण उपोषण सुरू होतं. राज्य सरकारच्या आश्वासनानंतर लक्ष्मण हाके यांनी आपले उपोषण स्थगित केलं. ओबीसी आरक्षणासंबंधी लक्ष्मण हाके यांच्या मागणीवर राज्य सरकार सकारात्मक असल्याचं आश्वासन मिळाल्यानंतर देखील त्यांनी हे आंदोलन मागे घेतलं. जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं. ओबीसींच्या उपोषणस्थळी भुजबळांनी तुफान फटकेबाजी काल केली. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं गेल्या 10 दिवसांपासून या ठिकाणी उपोषण सुरू होतं आणि या उपोषणाला आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने भेट दिली.
आणि या भेटीत छगन भुजबळ यांनी भाषण करताना तुफान फटकेबाजी केली. शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं, पर जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं, अशी शायरी केली, तुफान फटकेबाजी देखील केली. छगन भुजबळ यांनी या ठिकाणी ही फटकेबाजी केलेली आहे. वडीगोद्री या ठिकाणी ते बोलत होते. वडीगोद्री येथे गेल्या 10 दिवसांपासून ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण नको या मागणीसाठी लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसले होते. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांचं देखील उपोषण सुरू होतं. आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने उपोषण स्थळाला भेट दिली. हाके आणि वाघमारे यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली. मुंबईत काल पार पडलेल्या बैठकीनंतर या शिष्टमंडळाने, राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने जालन्यात जाऊन लक्ष्मण हाकेंची भेट घेतली. छगन भुजबळ, उदय सामंत, गिरीश महाजन, अतुल सावे, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, समीर भुजबळ, प्रकाश शेंडगे, शब्बीर अन्सारी, संतोष गायकवाड, प्रशांत जोशी, अजय पाटणे यांचा राज्य सरकारच्या शिष्टमंडळामध्ये समावेश होता. ही मंडळी या ठिकाणी आली आणि यांनी हे उपोषण मागे घेतलं. जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं, असं यावेळेस छगन भुजबळ यांनी उपोषणस्थळी जोरदार भाषण केलं आणि या भाषणात ते म्हणाले, आम्ही कुणालाही धमक्या देत नाही, आम्ही कुणालाही घाबरत नाही, आपली लढाई अजून संपलेली नाही, त्यांना दुसरं ताट द्या, आमच्या ताटातलं देऊ नका. लोकशक्ती एकत्र आली तर धनशक्तीचा पराभव होईल, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, आम्ही पाठिंबा देतो. आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, अन्याय झालेले समाज हळूहळू पुढे यावे यासाठी आरक्षण आहे. शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं, पर जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं, असं भुजबळांनी म्हणताच कार्यकर्त्यांनी भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या.